श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही तू विश्वासाने उभा राहा, कारण नेहमीच तुझे स्वामी तुझ्या पाठीशी उभे आहेत. ते मार्ग दाखवण्यासाठी ज्यावर तुला पुढे जायचे आहे. बाळा, माझे संकेत आणि माझे आशीर्वाद टाळू नकोस, कारण ते तुझ्या आयुष्यात काहीतरी उघड तुला दाखवू शकतात. जर तू या वेळेस डगमगलास तर पुढे कसे होणार? जर तुला डगमगायचे नाही तर आपल्या देवावर संपूर्ण विश्वास ठेव आणि देव तुला जे काही देऊ इच्छितात ते पूर्ण आशीर्वादांसह स्वीकारण्यासाठी तत्पर हो. जर तुम्ही हा स्वामी संदेश ऐकत आहात तर देव आज तुमच्याशी संवाद साधायला आले आहेत. जर पुढील 9 मिनिटे तुम्ही स्वामींना आणि या संदेशाला दिले तर तुमच्या जीवनात ते परिवर्तन, ते सुखद अनुभव तुम्ही अनुभवणार आहात. तयार राहा आणि ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, सर्व काही देवासमोर उघडा. तुमची इच्छा सांगा, तुमचे रहस्य सांगा, तुमचे स्वप्ने आणि सर्व काही तुमच्या मनातील सर्व ओझे परमेश्वराच्या चरणी ठेवून विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. परमेश्वर तुमच्या जीवनात तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद ते सर्व काही ठीक करणार आहे. जे तुम्हाला आज चुकीचं वाटत आहे त्यासाठी देवाकडे प्रार्थना करत राहा. हे देवा, हे स्वामीराया, माझ्या आयुष्यातून अशा काही लोकांना काढून दूर करा जे माझ्यासाठी त्रासदायक आहेत, कारण तुम्हाला होणारा त्रास देव पाहत आहे. मला माहीत आहे आता तुझ्या दिशेने ते आशीर्वाद येणार आहेत, त्यामुळे तुझे शत्रू तुझ्यापासून दूर केले जातील. ज्या लोकांनी आजपर्यंत ते नाते किंवा तुमच्या ओळखीतील कोणी जे तुमच्याशी संबंध तर ठेवतात पण तुम्हाला मनातून आपलेसे मानत नाहीत, तुमच्यावर नजर तर ठेवतात पण तुम्हाला आपले खूप चांगले मित्र मानत नाहीत, जे तुमच्यासोबत राहू तर इच्छितात पण तुमच्यावर ते वाईट नजर निरंतर ठेवतात, तुमच्या कार्यात खूप काही अडथळे आणू इच्छितात, असे मित्र किंवा साथीदार तुम्हाला नको आहेत. त्यांच्यापासून दूर जाण्यासाठी किंवा ते तुमच्यापासून दूर निघून जावो यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात, ते मी ऐकत आहे. बाळा, फार काही उशीर लागणार नाही. आता त्या लोकांना तुझ्याकडून दूर केले जाईल. त्यांनी तुझा विश्वासघात करण्याचा प्रयत्न केला आहे, तुला फसवण्याचे काही कारस्थान वारंवार रचले आहे.
अशा लोकांना तुझ्याकडून दूर ठेवण्यात येणार आहे. जर तुम्ही तुमची उद्दिष्टे स्पष्ट करा तर देव तुम्हाला निरंतर मदतीचा हात देऊन तुम्हाला त्या जागी नेतील ज्या ठिकाणी तुम्हाला पोचायचे आहे. देव म्हणतात, बाळा, माझे सकारात्मक विचार आणि सकारात्मक चिंतन कर, कारण जेव्हा तुझ्या मनातून ही नकारात्मक ऊर्जा ज्या लोकांनी, काही व्यक्तींनी तुझ्याकडे पाठवलेली आहे त्यावर एकच मात्र उपाय आहे. या कलियुगात देवाचे नामस्मरण निरंतर करत राहा. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा, कारण तुम्हाला तीव्र वेदना आणि दुःखातून बाहेर येताना फक्त देवाचे नाव आणि देवच मदत करू शकतात. इतरात मनुष्य तुम्हाला कोणीही मदत करणार नाही. जेव्हा तुम्ही हारता आणि खूप काही कष्ट करता असता तेव्हा देखील तुम्हाला बाहेर काढणारे फक्त देवच आहेत, हे विसरू नका. तेव्हा जर तुमच्याजवळ ते सर्व काही आहे ज्यात तुम्ही आनंदी आहात त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. परमेश्वराची साथ तुम्हाला त्या त्या जागी प्राप्त होईल ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला परमेश्वराची आवश्यकता भासत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आपल्या जीवनातील उद्दिष्टे स्पष्ट कर आणि ते प्राप्त करण्यासाठी जे काही कर्म करायचे आहे ते मनपूर्वक करण्याचा एक प्रयत्न कर, कारण मी तुझ्या दिशेने ते मोठे यश पाठवू इच्छितो. तुझा विजय निश्चित होईल जर तू त्या मार्गावर चालण्यासाठी तयार होशील, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत. जर जो कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र देवी ऊर्जेने भरलेला स्वामी संदेश ऐकत आहे तर स्वामी त्यांच्यावर निरंतर कृपादृष्टीने पाहत आहेत, याचा अनुभव त्यांना काही काळातच येईल. जर तुमची एखादी मोठी इच्छा तुम्ही स्वामींना प्रगट करून दाखवली आणि स्वामींचे नामजप अत्यंत प्रीतीने श्रद्धेने कराल तर स्वामी तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण करतील. तुम्हाला ज्या ठिकाणी अडलेले वाटत आहे त्या ठिकाणाहून तुम्हाला असे मार्ग दाखवण्यात येईल ज्या ठिकाणी तुमची लवकरच सुटका होईल आणि ते कार्य पूर्ण होईल. जिथे तुम्हाला खूप काही त्रास क्लेश वाटत आहे त्या क्लेशातून तुम्हाला बाहेर काढणारे स्वामीच असतील, कारण स्वामीच तुमचे मार्गदर्शन करत असतील. तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुम्ही हा दैवी पवित्र ऊर्जेने भरलेला स्वामींचा दिव्य संदेश ऐकत आहात. स्वामी माऊली तुमच्या पाठीशी सतत उभे आहेत. तुम्ही जर मागे वळून मागचा काळ पाहिला तर तेथून तुमची प्रगती किती वेगवान गतीने झाली आहे हे तुम्ही पाहू शकाल. काही काळापूर्वी तुमची स्थिती आठवा, ज्यासाठी तुम्ही देवाचे धन्यवाद करायला विसरू नका, कारण देवाने आज तुम्हाला जे काही सुख, आनंद, परिवार, कुटुंब आणि जे काही प्रगती दिली आहे ते स्वामींमुळे, स्वामींच्या आशीर्वादांमुळे तुम्ही प्राप्त केलेले आहे. जर तुम्ही त्यासाठी सहमत असाल तर होय म्हणून कमेंट करा. स्वामीदेव तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद असे कमेंट करायला विसरू नका, कारण जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो, धन्यवाद करतो, तेव्हा हे ब्रह्मांड आणि या दिव्य शक्ती आपल्याला सतत सहाय्य करून अधिक चांगले मार्ग दाखवू लागतात. तुम्ही जर देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण झाले असाल, कधीतरी तुमची मोठी इच्छा पूर्ण झालेली असेल तर देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव अधिकच प्रसन्न होऊन तुम्हाला ते सर्व देतील ज्याची तुमची इच्छा आहे आणि तुमच्या पुढील इच्छा तुम्ही स्वामींकडे, देवाकडे प्रगट करतात तेव्हा ते पूर्ण करतात. देव म्हणतात, मी तुझे चांगले कर्म पाहत आहे, फक्त तू त्या चांगल्या कर्मांना सोडू नकोस, कारण मी तुझ्यासाठी तेव्हाच कार्य करेल जेव्हा तुझे मन, अंतःकरण शुद्ध असेल, त्यात पुन्हा कुणाविषयी द्वेष भावना नसेल, कुणाविषयी राग नसेल. बाळा, तुझे जीवन समृद्ध करणारे, तुझ्या जीवनात खूप काही आनंद देणारे माझे आशीर्वाद काही काळात येत आहेत. पुढील आठवड्यात खूप काही आनंदाच्या बातम्यांनी आणि सुखांनी भरलेले येत आहेत. तुम्ही माझी प्रार्थना केली आहे, ते मी स्वीकार करत आहे. बाळा, तुझ्या दिशेने माझे चमत्कार घडू लागतील तेव्हा मात्र सज्ज राहा, कारण ते येतात तेव्हा खूप काही तुला आनंद प्राप्त होतो. तो आनंद प्राप्त करण्यासाठी सज्ज हो. स्वामींचा हा दिव्य आशीर्वाद जो कोणी प्राप्त करत आहे त्यांनी मनापासून समाधान ठेवा. आज जरी तुम्हाला स्वामींचे कार्य आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त नसतील तरीही इच्छा आणि आशा सोडू नका, कारण काही काळातच, काही क्षणात देखील तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने कधीही येऊ शकतात. तेव्हा विश्वास ठेवा की देवाची अनंत लीला सुरू आहे आणि त्याचे तुम्ही एक भाग आहात. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवून ते आशीर्वाद, ते चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर राहा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या नवीन वाटा प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.